वळूया पुढल्या बातमीकडे. Mini Goa म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वसईत सध्या ख्रिसमसची लगबग सुरू आहे. त्या अनुषंगानं चीज वस्तू आणि शोभेच्या साहित्यांनी बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत. सालाबादप्रमाणे यंदाही उत्साहात ख्रिसमस साजरा करण्यात येणार आहे. दुकानं, व्यावसायिक आणि ग्राहकांमध्ये समाधान व्यक्त होतं आहे. या बाजारपेठेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Jayraj Rajivde यांनी. पाहूया.
Mini Goa म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वसईमध्ये मी आता सध्या उभा आहे आणि नाताळचा जो सण आहे काही दिवसांवर, 2 दिवसांवरून येऊन ठेपलेला आहे. मी आता सध्या उभा आहे नाताळच्या वसईच्या देवतळाव या परिसरामध्ये आणि ते पाहू शकत असाल का कशा प्रकारे इथे बाजारपेठा ज्या सजलेल्या इथे पाहायला मिळत आहे. एकूणच पाहायला गेलं तर या बाजारपेठांमध्ये आपण पाहू शकत होतो येशू ख्रिस्तांचे जे स्टॅच्यू असतील किंवा क्रिसमस ट्री असतील, कंदील असतील, टॅडी बिअर असतील, ते इथे सजलेले पाहायला मिळतात. एकूणच ही सगळे जे वस्तू जे आहेत ते आपल्या घरामध्ये इथले नागरिक जे असतात ते सजवण्याकरिता घेऊन गेलेले असतात आणि लाइटिंग्स वगैरे आपण स्टारच्या लाइटिंग्स वगैरे पाहू शकत असाल का, नागरिक इथे हे घेण्याकरिता येतात आणि आपल्या घरी या वस्तू घेऊन जाऊन सजावट करून नाताळचा जो सण आहे तो साजरा करतात. आणि एकूण पाहायला गेलं तर वसईला हे Mini Goa करून ओळखलं जातं आणि वसईकरांना ही आतुरतेने नाताळ या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. Jayraj Rajivde, Jai Maharashtra News, Vasai. Sir, काय सांगाल, कशा प्रकारे या वर्षी सुद्धा या बाजारपेठांचा भाव आहे, या वस्तूंची किमती कशा प्रकारे आहेत आणि लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद आहे, ग्राहक कसे काय येतात?
इतर वर्षापेक्षा यावर्षी चांगला प्रतिसाद आहे आणि खरोखरच पहिल्या तारखेपासून म्हणजे डिसेंबरच्या 1 तारखेपासून आम्ही चालू केलेला आहे. त्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत भरपूर क्राऊड, रोजचा क्राऊड आहे आणि लोक हौशेने सामान घेण्यासाठी येत आहेत. वेगवेगळ्या यावर्षी मी जास्त करून व्हरायटी भरपूर आणलेल्या आहेत, क्वांटिटी कमी परंतु भरपूर व्हरायटीज आणलेल्या आहेत.
कोणत्या कोणत्या प्रामुख्याने कोणत्या कोणत्या व्हरायटीज इथे आता उपलब्ध आहेत, काय सांगाल, मागण्या काय आहेत?
आता साधारण हा मागण्या आहेत लोकांच्या. आता जसं पाश्चात्य देशामध्ये जशी डेकोरेशन एक महिन्यापूर्वी केली जातात आणि त्याप्रमाणे त्यांची इंटरनेटवरून आता मागणी, ते वेगवेगळे फोटो दाखवतात आम्हाला अशा प्रकारचं पाहिजे म्हणून मी काही स्वतःची काही डेकोरेशन बनवलेली आहेत, काही वेली बनवलेल्या आहेत ज्या घरामध्ये त्यांना विशेष करून हल्ली ट्रेंड आहे या वेलींचा तो आहे. त्यानंतर अनेक रेनडियर्सची यावर्षी भरपूर रेंज आलेली आहे. रेनडियर्स याचा एक रॅकच आम्ही बनवलेला आहे की रेनडियरमध्ये वेगवेगळे रेनडियर, स्नोफ्लेक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत.
प्रामुख्याने दर काय आहेत आता मागच्या वेळीचे दर आणि या वर्षीचे दर वगैरे?
दरामध्ये आम्ही काहीच फरक केला नाही. गेल्या वर्षी जे दर होते त्यापेक्षाही काही थोडे कमी दर सुद्धा आम्ही लावलेले आहेत आणि ॲव्हरेज दर हा इतक्या वर्षापेक्षा सामान्यच आहे. आम्ही काही कुठल्याच प्रकारचा दर वाढवलेला नाही आहे, सामान्य दर ठेवलेला आहे जो दरवर्षी असतो त्याचप्रमाणे त्याच रेंजमध्ये लोकांना आम्ही सामान द्यायचा प्रयत्न करतोय.
नक्की नाताळ सण हा येत्या 25 डिसेंबरला साजरा करण्यात येणार आहे आणि एकूणच पाहायला गेलं तर 2 ते 3 दिवस उरले तरी सुद्धा बाजारपेठांमध्ये जे आहे ज्या ग्राहकांच्या मागण्या ज्या आहेत त्या आपलं घर सजवण्याकरिता त्याची झुंबड उडालेली इथे पाहायला मिळत आहे. Jayraj Rajivde, Jai Maharashtra News, Vasai.